नमस्कार, श्री गणेश ॲग्रोमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आपल्या हरभरा पिकाला जवळपास 45 ते 50 दिवस झालेले आहेत आणि आज आपण आपल्या हरभरा पिकावर 2 नंबरचा स्प्रे घेणार आहोत. या अगोदर ज्यावेळेस आपलं हरभरा पीक 20 ते 25 दिवसाचं झालं होतं त्यावेळेस आपण आपल्या हरभरा पिकावर पहिला स्प्रे जो घेतला होता त्याच्यामध्ये आपण अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट वापरलं होतं. त्याच्यानंतर हरभरा पिकाला मर लागू नये किंवा व्यवस्थित त्याची उगवून व्हावं त्यासाठी आपण बुरशीनाशक म्हणून रोको या बुरशीनाशकाचा वापर केला होता. आणि पहिल्या फवारणीमध्ये आपण ॲज अ वॉटर सोल्युबल म्हणून 19 19 19चं खत वापरलं होतं 100 ग्रॅम प्रतिपंप. तर ही अशी एकंदरीत आपण पहिली फवारणी केली होती आणि आज जवळपास आपल्या हरभऱ्याला 45 ते 50 दिवस झाल्यामुळे आपल्याला 2 नंबरचा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्या स्प्रेमध्ये आपल्याला आहे ना कोणते औषध घ्यायचे त्याची आपण आज माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, 2 नंबरचा स्प्रे घेत असताना आपल्याला अळीच्या नियंत्रणासाठी बायर कंपनीचं सोलोमन वापरायचे, जे की 30 मिली प्रतिपंप आपण घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल खत जे आहे त्याच्यानंतर आपल्या हरभरा पिकाला जास्त ढेसे आणि फुटवे येण्यासाठी आपल्याला वॉटर सोल्युबलमध्ये आपल्याला 12 61 00 हे NPK खत घ्यायचे, जे की आपण 100 ग्रॅम प्रतिपंप घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर बुरशीनाशक म्हणून आपल्याला 2 घटक असलेलं कार्बनडेझिम आणि मॅनकोजेब हे 2 घटक असलेलं जे बुरशीनाशक येतं UPL कंपनीचं साप नावाचं, ते 30 ग्रॅम प्रतिपंप आपण वापरणार आहोत. असे तीनही मॉलिक्यूल एकत्र करून आज आपण 40 ते 45 दिवसाच्या नंतर आपल्या हरभऱ्याची 2 नंबरची फवारणी करणार आहोत. आणि याचे रिझल्ट जे आहेत ते अतिशय उत्तम असे रिझल्ट आहेत मित्रांनो. व्यवस्थितरित्या आपल्याला हे 3 मॉलिक्यूल एकत्र करून फवारणी करायची आहे. आणि त्याच्यानंतर जी आता 3 नंबरची जी फवारणी आपण करणार आहोत फुल अवस्थेमध्ये किंवा घाटी अवस्थेमध्ये असताना, तर त्याचा पण सविस्तर व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.